जय महाराष्ट्र पब्लिक Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज तुम्हाला सांगायचं आहे आम्ही सगळे आवरलो सगळ्यांचं आवरलं पण यो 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 साहेब ना झोपून राहिला यो यो संदीप भाऊ बघा बघा सगळेजण आवरून मम्मीचं आवरून सगळ्यांचं झालं आवरून पण यो झोपेत राहिला आणि श्रीमंत दादांचे व्हिडिओ बघत आहे पण जाऊ द्या बघू द्या पण लवकर आवरावं ना बसला व्हिडिओ बघत कवर ए म्हणजे कोमो चुम्मो बघा झोपलो जाऊ द्या आणि पिऊ सारखी सकाळपासून उडून राहिली मामा आत्या तुम्हाला बघा चालल्यात का हो शेठ ओ शेठ इथं इथं
हो नमस्कार सेठ शेठ नमस्कार.
विनू भाऊचा नाश्ता झाला या ठिकाणी मस्त की लय दिवसांनी व्हिडिओ मध्ये चमकले आमच्या आता काय आहे ते बरं आहे.
बघ काय आतमध्ये
बाबू रुमाल कुठं?
मम्मी काय म्हणती
काहीच नाही म्हणत
मम्मी मला म्हणते तू तीन दिवस व्हिडिओ काढला नाही काय करायचे काढणार आहे का नाही सांग मला नाही आता तुला फटकवायला
गुड मॉर्निंग तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग तुमच्या सगळ्यांना कशा आहे तुम्ही बरे आहेत का
कसे आहेत तुम्ही बरे आहेत का ते सगळे बरे आहेत. तू कशी आहे तू सांग ना कुठे गेले
गाईज आम्ही आता आवरलंय मम्मी आणि मी निघालोय रोज मी एकटा पुढे जात असतो
ते दाखवलं गाईजला मी वर संदीप भाऊ झोपेल ते नंतर
हो.
तो उठलाय त्याचा आवरण कारण की विनू एकटाच जातो ना मग त्याला पाईप एकट्याला बिचारायला सगळं करावं लागतं मग म्हणलं चला मी चालले त्या संग हम्म.
आज मम्मी चालले लवकर नाही तर मम्मी पण कवरच थांबेला असते कवर म्हणजे संदीप भाऊ आवरत नाही संदीप भाऊ
कवर म्हणजे अकरा वाजेपर्यंत.
हो आणि एवढा पसारा पडला म्हणजे पाणी आपलं शॉटक शॉटक काय म्हणतात त्याला
आवरत नाही म्हणून थांबेल असते
पाणी संपलं होतं
शॉर्टेज.
हा त्याच्यामुळे हा पसारा असा
पाणी संपलं होतं आणि आमच्याकडे लाईट नव्हती सकाळ सकाळ
पाणी संपलं होतं लाईट पण नव्हती
हा लाईटीमुळे पाणी नव्हतं असं झालेलं आहे तर हौदात पाणी होतं आपण त्यावर टँकर घेतलेला आहे तर अं, बाकी काही नाही मग सगळं मस्त मजात आहे निवांत आहे आपलं आणि आज मी नाश्ता
नाश्ता विष्टा केला का मम्मी नाश्ता नाही केला मम्मी
मम्मीने नाश्ता नाही केलेला.
नाही केला मला ना गोळी खाते मी कारण की मला जळजळ झाली ना त्याच्यामुळे मी काही नाश्ता केला नाही आणि असं
चलो
यांनीच केला नाश्ता.
संदीप डबा घेऊन येणार आहे ऋतूला मी सगळं सांगितलेलं व्यवस्थित का डबा असं भरून दे कारण की तिथं आम्हाला खूप भूक लागते काम करत असतो आणि आज तर मी काय खाल्लेलं नाही बघू आता संदीप सेठ आपले कधी येत्या बरोबर की नाही आदित्य
बरोबर आहे ना.
पाठवून देईन मी त्यांना अकरा वाजेपर्यंत.
हम्म, ती पाठवून देणार आहे अकरा वाजेपर्यंत
नाही एकदा तो आवाज दे त्याला मग तो उठेल
कारण की मला गोळी पण खायची असती
चिंच हे बघा चिंच हे बघा चिंच.
काय झालं?
ते मी ऋतूला आणलंय चिंचा.
चिंचा चिंचा
यांनी आणून दिल त्या मला. मी म्हणलं चल ऋतू पण
आम्ही या चिंच हॉस्टेलला खायचं ना विनू भाऊ? आता नाही खात.
चिंचा
खाल्ली मी आणल्या आणल्या ठेवल्या ठेवल्या मम्मीनी.
हा ना आदित्य आपल्या आदित्य शेठला मी किती दिवस झाले आदित्य व्हिडिओ काढ बाळा व्हिडिओ काढ.
मी काढायला काय नाही मी लेट उठायचो आणि मम्मी निघून जायची.
काल
वहिनी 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 बोलत नसायची मग वहिनीला घेतलाच नाही.
काय बोलत नसायची असं नसतं ज्यावेळेस व्हिडिओ चालू करतं तेव्हा बोलणार ना.
हम्म.
आणि अ, विषय असा का दोघांमध्ये पण बोलता येतं उलट एकट्याची गफलत होती बोलायला नाही मम्मी?
हा आम्ही काढले दोघांमध्ये मम्मीने दोघांमध्ये लय बोललो एकदा.
नाही एकट्याची पण होत नाही. बघा कुठल्या कामाला मागं हटायचं नाही.
हा
एकदा काम सुरू केलं तो एकटं असू किंवा आपल्या संग कोणी नसू त्याच्या सपोर्टचा विचार नाही करायचा.
ठीक आहे उद्यापासून मी आणि पिऊ काढत जाणार. चालेल ना पिऊ?
चिंच मा चिंच
चालेल ना पिऊ? उद्यापासून आपण दोघं जण काढायचं.
आमच्या पिऊला पिल्ल होणार आहे
हा.
ही गुड न्यूज आहे. तुम्ही बोलले ना मम्मी म्हणलं मी एकदा दाखवलं होतं लय मोठी गुड न्यूज आहे म्हणजे ही गुड न्यूज आहे.
हा.
पिऊला आपल्या पिल्ल होणार आहे म्हणजे अजून टाइम आहे. सोळा तारखेच्या नंतर. बाकी काही नाही दुसरं.
पिल्ल होणार आहे म्हणजे पिऊला आपल्या पिल्ल हा ना पिऊ
मग मग मस्त मस्त चिल्लर पार्टी राहीन घरामध्ये.
हीच खूप गुड न्यूज आहे आमच्यासाठी.
या मस्त गुबगुबीत सांभाळायचे कुत्र्याचे पिल्ल आणि छानपैकी त्यांना असं खाऊ घालायचं. अबे यांनी सकाळ सकाळ चिंच खाल्ली आणि माझ्या तोंडाला पाणी सोडलं. असं करतो हा.
पाणी सोडलं तुमच्या तोंडाला.
मम्मी खाय का चिंच खाय ना नको तू नको परत तुला त्रास होईल नको खाऊ तू चिंच बिंच. बघितलं काल व्हिडिओ मध्ये मी कशीचे.
आणि उन्हाळा चालू झाला ना लाइट खूप जातात तिथं. सकाळी सात वाजताच लाइट गेली होती. काय सांगू तुम्हाला?
आणि आपली विटा कशाने फुटल्या हो मम्मी? मी व्हिडिओ मध्ये बघितलं.
ते कच्च्या विटा भेटल्या ना होत असत. थोडंफार आहे की नाही मागे उन्नीस बत्तीस होत असत.
जाऊ द्या होऊन जाईन ते बांधकामाला थोडं थोडं. त्याच्या पण ते बांधकामाला इटा तोडून वापरता काय काय ठिकाणी तसे वापरेल ते.
नाही एवढं पण नाही ते सगळंच भुगावतो ना. पण ते लोक जपून वापरतात. एवढंच कारागीर चांगले आपले बरोबर की नाही?
इन्शुरन्स नाही का इटांचं?
कारागीर कारागीर चांगले आणि मेन आपले
लय आंबट लागला
इन्शुरन्स नाही का इटाचं?
इट
इन्शुरन्स नाहीये.
भेटत रिटर्न रिटर्न त्यांना मालकाला बोलतोय ना ज्याच्याकडून घेतलं त्याच्याकडून.
म्हणजे त्यांचं म्हणणं काय
खराब इटा दिल्या का?
आणि ऋतूच्या पण चॅनलवर व्हिडिओ येईल. ऋतू पण आज व्हिडिओ काढणार आहे कारण की
हे बघ आज असं एवढं सगळं आवडतं आणि आज जास्तच राडा आहे वाटतं घरात.
जास्त रोजच राडा आहे. ऋतूने आज कपडे चांगले नाही धुतले सकाळ सकाळ वरडा खाल्ला की तू कपडे चांगले नाही धुतले मला आवडलं नाही.
हे बघ हे बघ इथं पॅन्ट मिळाले
नाही सगळे सिमिटाचे कपडे तसेच आहे. तर माझं काय म्हणणं आहे की सिमिटाचे कपडे वेगळे धुवायचे आणि चांगले कपडे वेगळे धुवायचे. बस एवढंच म्हणणं राहतं.
दाता आंबले माझे फार.
काल काय काय बरं?
मग मी खात नाही चिंच. दात एक खाल्लं तर लगेच दात आमतो.
आणि माझं कसं राहतं?
थोडंसं चुकी दिसली ना तर बोललं तर सुधरतं माणूस. बाकी दुसरं काही नसतं माझं बोलणं. आणि त्रास द्यायचा पण कधीच हा हेतू माझा कधीच नसतो.
मी काय म्हणलं मी आज चांगलं नीट काम करून सगळं.
तिला मी सांगितलं मनापासून केलं तर आनंदी आनंद सगळ्या गोष्टीचा आनंद होत असतो.
काल लाईट नव्हती आली ना लेट आली होती मग पटापटा पटापटा आवरायच्या ह्याच्यात मी सगळं काम
हा काल तर बार मोबाईल स्विच ऑफ झाले सगळ्यांचे.
हा असं नाही किती पण पटापटा आवरलं ना.
<laughs> ते जाऊ द्या. काल नाही या बाबांनी ना हे रडवलं बरं का लय रडवलं मम्मी खरं.
काल रात्री किती फुल गेली होती
मम्मी बाहेर मोमोज बिमोज खायला घेऊन गेला मग.
मोमोज खाल्ले लोक काल
मग?
हम्म.
मोमोज खाल्ली का अ, कायला काय खाऊ राहिली मोमोज बिमोज हा?
भाऊजींनी नेलं होतं मला.
मग आता तर
कोणी रडवलं तुला?
या मम्मीने सांगितलंच नाही भाऊजींनी नेलं होतं.
कोणी रडवलं तुला?
अगं यो कधीचा फोन करतोय माहितीये का?
येतच नव्हते कवाचे बसले होते बाहेर तुम्ही आल्याच्या नंतर किती नाही तुम्ही नाही
येतच नव्हते. आणि मोबाईल आणि मोबाईलला पण बॅलन्स नव्हता.
मला माहिती आहे त्याचं काम चालू राहतं बाहेर. कसं राहतं बायकांनी समजून घेतलं तर त्यांचा संसार आहे. काही गोष्टी नवऱ्याला समजून घ्यायचं आणि न समजलं तर आपली नुकसान आहे त्याची नुकसान आहे स्वतःची नुकसान आहे. आणि घरात ह्या गोष्टी चालतच राहतात.
मी बोल रुसून बसले आल्यावर तुमच्यासोबत.
हम्म.
काय उशीर मी तुला सगळं सांगितलं होतं
मी स्वतःहून फोन केला नाही का?
मी सांगितलं होतं सगळं
हा त्याच्या माग कसं गणगण राहते पैसे अडक्याची खूप सारी. हे कसं लेडीजला कळत नाही जास्त त्याच्यामुळं काय मुलांना नाव पडलं जातं. त्यासाठी मुलांनी पण थोडं समजून घ्यायचं आणि मुलींनी घ्यायचं. आणि आता तर खरं म्हणजे
मग काल काय झालं माहितीये का काल मी सकाळ
यांनी मला मेन पॉइंट सांगितलं नाही कामाचा.
हम्म.
नंतरून मग किती वेळ आणि तुम्हाला माहिती आहे ना परवाच्या दिवशी कितीतरी दिवस झालं नुसतं बाहेर थांबत्या करून. मग काल मला त्यांनी सांगितलं का असं असं काम होतं माझं. मग सांगितल्याच्या नंतर मग मी शांत झाले.
ते कधी सांगितलं रडून झालं?
हा.
जाऊ द्या हो, आता काय काय ते पाय पडत होते तिच्यावरती काय ते आता बरं आहे काय माहित
झोपती बघ कुठं लोळती आमची हिरोईन.
चल ना आता मम्मी जाऊ ना आपण उशीर झाला दहा वाजले हा.
जा तुम्ही जा आता वहिनीलाच घेतो.
चला मग येऊ का आम्ही? बाय बाय
बाय बाय.
चला बाय बाय आम्ही चाललोय चल मम्मी
भेटूया तिकडं.
आणि मम्मी यांनी पण व्हिडिओ नाही काढलेली.
कोणी?
यांनी.
बघा आता नवऱ्याला कसं बघा नवऱ्याला बोलणं खाऊ घालते आता.
त्याला व्हिडिओ होती वाटतं सोडायला.
कोणती?
ए चावी कुठे आहे?
भांडणातच प्रेम राहत.
चावी कुठे आहे गाडीची प्लॅटिनाची
कसली?
लाईटीनाची
जाऊ दे घेतो मी गाडी टक्कर मारून.
थांब माझ्या काय का बघू दे.
चला ओके बाय बाय.
हा धर. अय धर.
बाय बाय.
येऊया.
प्लॅटिनाची चावी माझ्याकडे.
येऊ का आम्ही?
हा.
हा बाय बाय.
माझं जरा मिसरी
बाय बाय.
तुम्हाला पाण्याची बाटली नको का?
बिसरी घेऊ द्या. मी घेते. तुझं चालू ते चपात्या.
मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला bye. Bye.
Bye bye.
Bye bye mummy.